आपल्याकडे दोन जागा आहे प्रभागामध्ये, एक जनरल पुरुष आहे आणि ओबीसी महिला आहे. आपण स्वतः लढणार की आपल्या धर्मपत्नी त्या ठिकाणी लढणार, याबाबत आपण काय सांगाल?
चांगला प्रश्न आहे आणि बऱ्याचशा लोकांनाही ही उत्सुकता आहे, याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की माझ्यासोबत मी ओबीसी कॅटेगरीतून कोणी महिला घेणार आहे किंवा माझीच पत्नी ओबीसीवर उभी राहील. प्रामुख्याने त्याची आमची अडचण अशी आहे की 2014 साली मुळातच आम्ही या प्रभागात नेतृत्व करू शकलो नाही, कारण हा ओबीसी आरक्षित होता. 2018 साली लिंगायत ओबीसी एक GR काढून त्यांना ओबीसी आरक्षण मिळवलं गेलं, पण लिंगायत धर्मातल्या सगळ्या पोट जातींना ते आरक्षण लागू होत नाही. जसं आमच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत असेल तर आम्हाला ओबीसी सर्टिफिकेट इश्यू व्हायला अडचणी आहे. त्या टेक्निकल बाबी आहे GRच्या आणि एवढी मोठी रिस्क घ्यायची आमची तयारी नाही आहे की सर्टिफिकेट इश्यू पण झालं तर व्हॅलिडिटी पण भेटली पाहिजे. आणि पूर्णतः माझी वाईफ कम्प्लिटली ती कॉर्पोरेट बॅकग्राऊंड मधून आलेली आहे, तिला राजकारणाचं काही गद्यपद्य नाही. माझ्यामुळे ओघाओघाने काही गोष्टी तिने लोकांच्या संपर्कात येऊन केल्या असतील, पण वैयक्तिकरित्या तिला राजकारणात तसा रस नाही. आणि तिचाही वैयक्तिक असं म्हणणं आहे की 7 वर्ष तुम्ही या प्रभागात वैयक्तिकरित्या काम केलंय तर नैतिकदृष्ट्या तुम्ही तिथे उमेदवारी केली पाहिजे. आज तरी मी स्वतः सर्वसाधारण कॅटेगरीमधूनच उभं राहणार आहे. माझ्या कुटुंबातून कोणाला ओबीसी फॉर्म भरता येईल असं मला वाटत नाही, आमच्याकडे ती चॉईस नाही.